भोर तालुक्यातलं खुजगाव, तिथं ओफन कार्यक्रम. माणसांची नुसती गर्दीच्या गर्दी. फुकट मिळतंय म्हणल्यावरती कामून सोडा. ज्योत्यो भाळ मारून पुढं बसायला टपल्याला. वग होता राजा शंभू छत्रपती. स्टेज उभं राहिलं, लाइटिंग फिरलं. मध्येच मॅनेजर धावत आला. ना ना, तो वायरमन खांबावरती चढायला धडपडतय बघा. का जनरेटर हाय ती की म्हणावं त्याला. ऐकतोय व कुठं माझं? बोलवा इकडं त्याला. असा झापला म्हणता तरी ऐकतोया कुठं? आपलंच खरं करतोया पुढंच. हे बघा नाना, स्टेज जवळनं लाईन गेलीया, ती काय मोरनं पब्लिक मधनं. नुसती तारावरती तार टाकायची आणि करंट घ्यायचा. मग हळू जनरेटर टाकायचा बंद करून. काय हाय त्यात? फुकटम फाकट वीज वापरायची. काय नको तसला आपल्याला धंदा बघा. मी एक बल्ब का होईना घेणारच हाय. घ्या आणि मरा तकडं. वायरमनच त्यो. अंगावल्या खाकी कपड्यागतच बुद्धी मळकी. सटकला. दहा वाजले. गणगवळण सुरू झाली. सहा फूट उंचीचे जोगदंड ढोलकीपट्टू आपली चकाकणारी ढोलकी घेऊन स्टेजवरती आले. पहिला मुखडा खणाणला आणि पब्लिक टवकारलं. ढोलकीच्या आवाजावरती पोरी सुद्धा वेतासारख्या लवू लागल्या. कमरेत वाकून जोगदंडनी अशी काही ढोलकी ठोकली की अख्खं पब्लिक खुश झालं. सोंगाड्या शाळगावकर आणि गुलाबराव आलंच पुढं. अ बाई, एवढ्या ढोलक्या आम्हाला देऊन टाका. का त्याला देऊन मी र काय करू? गावातले सगळं टग काय बडवून काढलं? काय बोलतायसा काय? चुकलं मावशी. मावशी? छ्या छ्या छ्या, चुकलं बाईसाब. एवढी ढोलकीपटू आम्हाला द्या, आम्ही चीज करू त्याचा. धंदा काय करतासा व तुम्ही दोघं? आम्ही आम्ही लय मोठं कारखानदार. ह्यांचा मोठा कारखाना हाय. कशाचा? वेल्डिंगचा. सँडल बुटासनी वेल्डिंग करत्या ती. सारं पब्लिक हसलं. गुलाबरावांनी गमतीनं शाळगावकराच्या पाठीत दणका घातला तसं तर पब्लिक आणखीनच उसळलं. एकाएकी काय झालं कळलं नाही. पब्लिकमध्ये घुसून तिथल्या खांबावरती वायरमन चढला होता. पठ्ठ्यानं तार वर टाकली तसा मोठा जाळ झाला. तारा तडातड तुटल्या. एका झटक्यात वायरमन वरच्या वर पेटला. पेटता वायरमन वरनं राबदिशी प्रेक्षकांत आपटला. तारा पडल्यानं आणखी दोघं चौघ चांगलं भाजून निघालं. हुई करून पब्लिक उठला आणि बिगारी धावलं. पेटता वायरमन पाण्याच्या बादल्या टाकून इझिवला. पण कशाचं काय, पंच्याण्णव टक्के भाजल्याला. मासा तळल्यागत चांगलाच होरपळून निघाला होता. पब्लिक बी खवाळल्यालं. ज्याला भाजलं तो तमासगिरांच्या नावानं शिव्या देत असल्याला. बऱ्यात बरं अर्ध्या तासात पोलीस पार्टी आली. फौजदार खेकसला. प्रयोग बंद करा, जखमीला सिव्हिल हॉस्पिटलकडे घेऊन चला.
दगडफेक होईल या भीतीनं माणसं तरी कुठं थांबत्याती. गुलाबराव आणि मी पुढं गेलो. गावाची क्षमा मागितली. बिगाऱ्यांना गाड्या भरायला सांगितल्या. जगन्नाथ जोगदंड माझ्याजवळ आले आणि हळूच म्हणाले, पार रंगाचा बेरंग झाला, काय करायचं? नशीब टॉच मारतय की धडागत, दुसरा आणि काय? पर त्या खुळ्यानं चढायचं तरी कशाला वर मी म्हणतो, तुम्हीच एवढं सांगायचं राहिला होतासा मागा धरणं. जवळ संगीतकार राजाराम बाणेदार उभा होता. म्हातारा माणूस, अनुभवी संगीतकार. हयात सिनेमात गेली, शेवटी आमच्याकडं आला. करंटमध्येच होता. ना ना आता व काय करायचं? हालायचं बघा, हार्मोनियम जाग्यावरती हायती का बघा, नाहीतर पब्लिक पार खोकच करल त्याचं. पळाला बिचारा. वायरमन जगला असता तर बरं वाटलं असतं, पण गेला बिचारा. गुलाबरावांना म्हटलं, गुलाबराव मामा, आपण कंपनीचे मालक, मग कलाकारांची काळजी घ्यायलाच हवी. मजी उद्याचा प्रयोग कॅन्सल करा, त्याच्या घरी जायला हवं. एका माणसाची योग्य किंमत त्याच्या बायका मुलांना पोचवायला हवी. मेलं ते गेलं, त्याच्या बायका मुलांना पोसायचा काय पत्कूर घेतलाय व्हय आपण? तुम्ही नसला घेतला सा तरी मी घेतलाय. आकाताईलाही माझा निर्णय आवडला. दोन दिवसांनी वेळ काढून वायरमनचं घर गाठलं. बायका मुलांचं सांत्वन केलं. दोन हजार रुपये समोर ठेवलं, माफी मागितली आणि फिरलो परत. गुलाबरावांनी अशा वेळीही कंट्री मारलेली. मला आवाज चढवीत म्हणाल, खिरापत वाटल्यावर आणि नोटा अशा वाटायला लागला तर कशी र चालायची कंपनी? नोटा कमवायला कंपनी उभारली न्हाय, कलावंतांची बूज राखण्यासाठी उभारल्या. भरपूर वाद घातला गुलाबरावांनी, पण मी बी दाद दिली न्हाय. पिऊन बोंबालतय तर बोंबलू द्या म्हणलं. कंपनीच्या मागं नशीब हात धुवून लागलं होतं. डोळ्यांत सुया खुपासल्यावाणी जिथं तिथं तरास होत होता. गुलाब मामा फालतू कारणावरनं भांडण काढायचा. जगन्नाथ जोगदंडावरती तर त्याचा लयच डोळा. जवान तवा काकुरा काढायला टपल्याला. मुसासत्या खोंडानं शिंग लावून वारूळ उकरावं तसा सारखा धुमसत असायचा. भागीदारीतला मालक म्हणून मी गप होतो, नाहीतर कवाच हाकलून दिला असता. पोस्टमननं टपाल दिलं, वाचलं. चिपळूणच्या शिवराम उपळीकराच्या तमाशात नाचकाम करणारी, गाणी गाणारी पिंकी नावाची पोरगी तमाशात येऊ इच्छित होती. तसं तिच्या चुलत्याचं पत्र होतं. होकारार्थी निर्णय कळवून मी कामाला लागलो. आठवड्यातच पिंकी आली. आपल्या फरड्या आवाजानं कलाकारांच्यात प्रिय झाली. कार्यक्रमाची आराखडा वही घेऊन बसलो होतो. दोन दिवस मोकळे होते.
दौंड तालुक्यात निमगावला प्रयोग होता. धन्य झाली पावनखिंड हा वग लावायचा विचार होता. सगळ्या कलाकारांना बोलावलं. वगाची कल्पना दिली. पोरी आपापसात फिसफिसत होत्या. त्यांना काहीतरी म्हणायचं होतं, पण कुणी बोलायचं? शेवटी मीच विचारलं, काय अडचण काय तुमची? आलीच आकाताई पुढं, हसत म्हणाली, उद्या पाडवा हाय, गुढीपाडवा. बायकांचं म्हणणं पुरणपोळीचा बेत करावा. पण आचार्यासनी कुठं पोळ्या करायला येत्या त्या, नुसत्या भाकऱ्या बडवण्यात पटाईत हायत. पोरी बनवू त्याला की, मग काय हरकत नाही, आम्ही खायला तयार हाय. या काटीव पण काय कुणी दारू प्याची न्हाय. ठरलं ठरलं, आता तुमचा बेत करू. मोर्चा महिन्यात आमच्यासाठी नळकाट करू. बाया बी खुश, बापई बी खुश. दुसऱ्या दिवशी भन्नाट बेत केला. पोळ्या बी ना आम्ही अगदी खास सांगली भागाकडच्या उलट्या तव्यावर भाजलेल्या. गुलाबराव सोडले तर कुणीच पिलं नव्हतं. जीवाला बरं वाटलं. आकाताईच्या तोंडावर कधी नव्हत्या चांदणं पिकलं. दौंड तालुक्यातल्या निमगावला आम्ही पोहोचलो तेव्हा संध्याकाळच्या पाच वाजल्या होत्या. पावनखिंडीचा वग आज रंगणार होता. बाजारकरी माणसं धावत होती. रिकामटेकडे बिड्या फुंकत होते. भागा ढवळपुरीकर हँड ग्रेनेडची पेटी चादरीखाली झाकून वाट बघत होता. दक्षिणेकडे पाठ केलेलं चाळीस फुटाचं दणकेबाज स्टेज बघता बघता उभं राहिलं. गावचे पाटील सरपंच आत आले. प्रयोग उभा राहण्याआधी ठरलेली रक्कम ताब्यात घेतली. पान सुपारी चहा दिला. त्यांना वाटला लावून मी बिडी फुंकीत गादीवरती पडून राहिलो. बाहेर गर्दी वाढत चालली. बायका मेकअपला बसल्या. प्रत्येकी पुढं आपापली पेटी, मोठमोठाला आरसं, चकाकणारे टांगते बल्ब, जरीकाठी कपडे, पातळ, सगळा देखणा थाट. मी सगळं पाहत न्याहाळीत पडलो होतो. जवळच आकाताई तोंडाचा मुखवटा रंगवीत होती. सहज विचारलं, गुलाबराव कुठं गेलं तर? डोसायला दुसरीकडं आणि कुठं जात्या ती? तुम्ही बरं राहिलायसा आज. दारू सोडायची असं ठरवलंय. तोंड बघा सोडणाराच. कोल्हाट्याची डुकरं शेवटी लेंडारातच जायची. काहीतरी बोलू नगस. गुलाबराव चार दिवस झालं जरा आपल्याच नादात असल्यासारखा वाटतोय. चांगली माणसं घालवायच्या उद्योगाला लागलाय नव्ह त्यो. मजी आता मगाशी डुलकीवाल्याबर भांडण केलंय की का? त्यासने म्हणतोया मला गावात जाऊन दारू आणून द्या. आता ह्यो डुलके आवळणार का त्याची दारू हुडाकणार? हम्म, कामाचं बघा, काय करायचंय ते मी बघतो. धन्य झाली पावनखिंडमध्ये माझी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका. माझं मन म्हणत होतं चांगले कलावंत जोडायचे, जुने सांभाळायचे. राजांनी रांगड्या मावळ्यांना हाताशी धरून स्वराज्य उभं केलं. आपण कलावंतांना हाताशी धरून साऱ्या तमाशा प्रांताचंच डोळे वळवायचे. खऱ्या अर्थानं सम्राट पद प्राप्त करायचं.
रंग उधळणीला सुरुवात झाली आणि मी मेकअपला बसलो. बहुतेक कलाकार तयार झाले होते. सिद्धी जोहाराचं काम करणारा फकीरा नागतोडे तयार होऊन चहा पित होता. या वगातली ही अफलातून भूमिका करणारा हा जातीवंत कलाकार. पाच पंचवीस वानरींच्या टोळीचा हुप्प्या जसा गर्जना ठोकतो तसा आपल्या भरदार आवाजानं स्टेज दणाणून टाकायचा. डोळ्याचा किंचित तिरळेपणा त्याच्या भूमिकेला साथ द्यायचा. वगाला सुरुवात व्हायच्या वेळीच गुलाबराव आले. तर्र झाले होते. गणपतराव बोला. पहिला त्या जोगदंडाला हाकला. कामून साला मला दारू आणून देत नाही वर आणि पैसे मागतो या. बरोबर आहे त्याचं. गेल्या महिन्याचा पगार भागवायचा आहे त्याचा अजून. मग आम्ही काय बुडवायला बसलोय काय? मालकानं सांगल ते काम नोकरानं केलं पाहिजे. त्याला ढोलकी वाजवायला नेमलाय, दारू पुरवायला नव्ह. तुमच्यामुळेच ही माणसं लय शेफारल्या ती जणू. शान व्हा आणि झोपा जाऊन. कार्यक्रम संपल्यावरती बघू काय करायचंय त्या. पैसं कुठाय ती गावकऱ्यांनी दिल्यालं. सगळा हिशेब कार्यक्रम संपल्यावर. दात ओठ खात तिथेच गादीवर गुलाबराव पडले. वगाला सुरुवात झाली. जवळ सावळजकर मामा बसलेले. अंगात ताकद अशी की उभा गडी मुरगावून खिशात घालतील. मनाशी म्हटलं, आज ना उद्या हा माणूस बाजी प्रभूच्या भूमिकेसाठी आपल्याला उपयोगी पडणार. सध्याचा बाजी गुलाबराव सारखाच लहरी. काय सांगावं कावा सटकल त्या. मामांनी माझे पट्टे आवळले. आरशासमोर दाढीवरून एकदा हात फिरवला. राजांची मनातल्या मनात क्षमा मागून बिडी पेटवली. प्रयोग भलताच रंगला. मोकळ्या मैदानातली जागा, ऐसपैस पब्लिक बसलेलं. सिद्धी जोहारानं स्टेजवरती थयथयाट चालवलेला. शिट्ट्यांचा नुसता घोष. दंग होणारे असे श्रोते पेटले की मन कसं मोहरून जातं. वग संपत आला होता. राजे पावनखिंडीतून निसटून विशाळगडाकडे झुकले. तोफांचा आवाज करण्यासाठी भागा ढवळपुरीकर हा वीस बावीस वर्षांचा तरणा बाणपोरगा एका हातात एक आणि दुसऱ्या हातात चार हँडग्रेनेड घेऊन उभा होता. स्टेजच्या मागच्या बाजूला चढून खाली ठेवलेल्या लोखंडी पेटीवर एक एक हँडग्रेनेड फेकून बार उडवायच्या नादात तो खालीच उभा होता. कुणीतरी ओरडलं, अरे भागा तुझं काम आलंय नव्ह. हातातल्या हँडग्रेनेडसह तो स्टेजवर चढायला गेला. दोन्हीही हातांचा भार हातातल्या हँडग्रेनेडवर पडला आणि एकाएकी भडका उडाला. डाव्या हाताचा पंजा मनगटापासून उडाला. उजव्या हाताच्या शितड्या शितड्या झाल्या. एका वेळी एवढा मोठा स्फोट ऐकून स्टेजवर लढणारा बाजी प्रभू सुद्धा गर्भगळीत झाला. बिगाऱ्यांनी भागाला आत पळवलं. मी तिथली चार हँडग्रेनेड घेऊन एका पाठोपाठ पेटीवरती आपटली. राजे पोहोचले. बाजी पडला. वग संपला. पण भागाची अवस्था पाहून माझ्या तोंडचंच पाणी पळालं. थोट्या हाताच्या या पोराचं कसं व्हायचं या विचारानं मी थरारलो. चार पाच दिवसात भागा दवाखान्यातल्या उपचारानं चांगला झाला. पण ढोलकीपटू जोगदंड मात्र कंपनी सोडायच्या तयारीनं एक दिवस माझ्यासमोर येऊन उभा राहिले.
गुलाबराव सरबत ढोसल्यागत दारू ढोसत जवळच बसले होते. मीही थोडीशी मारलीच होती. राम राम नाना. बसा की दादा, तुमच्या परास लहान आम्ही, नावानच हाक मारा. ठीक आहे, काय काम काढलंयसा जोगदंड? आता निरोप द्या आम्हाला. एवढ्यात कंपनीचा कटाळा आला. जिथं आपलं पटत नाही तिथं कशाला वर राहायचं. गुलाबराव तारेतच होते, खवळलेच. ए शाना हो, जा, तुला कोण रा म्हणतंय इथं? आवाज चढवायचा नाही मामा, मी आणि नाना काय ते बघून घेईन. लय मस्ती आल्यागत नक करूस, जा, एक गिन्नाट देणार नाही तुला. रागच आला मला. असा झापला गुलाबरावाला. गुलाबराव, ढोलकी हे तमाशाचं वैभव हे इसरलायसा तुम्ही, पर आम्ही नाही इसरल्यालो. ती फाईल घ्या, जोगदंडचे जेवढे पैसे फिरतात तेवढे देऊन टाका. अशानं कंपनी भिकाला लागल. आम्ही सम्राट व्हायची स्वप्न बघतोय आणि तुम्हाला भिकचं डोहाळ सुचते ती व्हय. गुलाबराव, तुमच्यातला लाख मोलाचा सोंगाड्या सोडला तर तुमच्यातला माणूस माझ्या लेकी फक्त दीड पैसा किमतीचा आहे. गप्पडा तिथं जाऊन. उठलो, जोगदंडचा हिशोब पुरा केला. जाताना बिचाऱ्याचे डोळे पाणावले. जोगदंड, तुम्ही कुठेही गेलात तरी आपल्या ढोलकीनं नाव कमवाल, पण एक लक्षात ठेवा, पुन्हा जेव्हा याल तेव्हा न जाण्यासाठीच या. ना ना, तुम्ही कवा बी हाक मारा, तुमची सवताची कंपनी काढा, रातोरात अंधार पाठीवर घेऊन पळत येईन. गेला जोगदंड. पांढऱ्या धोट कपड्यातला सहा फुटी जोगदंड श्रीकांत मोघे या नटासारखा मस्तीत झुलत गेला. मी उठलो, बाहेर बिडी फुंकत बसलो. शंकर आलाच चहा घेऊन. नाना चहा घ्या. जोगदंड गेले. आत्ताच कळलं त्यांनी काळूबाळूशी करार केलाय. चांगलं झालं, गुणी आणि भाबड्या माणसांच्या संगतीत गेला बिचारा. शंकर, तू, बाळी, बिंटू आणि आकाताई ही माझी घरातली माणसं. सावळजकर मामा तर रक्तातून उगावल्यासारखे. तुमच्या जीवावर आसमानाला भिडणारा फड उभा करीन मी. गुलाब मामाच्या शब्दाकडे ध्यान न देता तुम्ही ढोलकीपटूच्या शोधात राहा. बाणेदार मास्तरांनाही मी सांगतोच ते. तो दिवसच सुन्न अवस्थेत गेला. बिंटू गावाकडून आल्याची कुणीतरी बातमी आणली. बरं वाटलं. सहा महिने झाले, बायका मुलांची गाठ नाही, साधं टपालही नाही. निरोप पाठवायच्या आतच बिंटू आला. खलनायकाची भूमिका करणारा हुशार पोरगा, स्वभावानं राजागडी. बघणाऱ्याला वाटेल नुकताच बीएच्या वर्गात शिकतोय असं टापटीपीचं राहणं. ए पिंटू, कुठल्या गाडीनं आलास रे लेका? दुपारच्या रेल्वेनं. काही खास विशेष? दाजीही या प्रांतात उतरायचं म्हणतात. हम्म, ते कॉन्ट्रॅक्ट घेणार का तमाशा काढणार आहे ती, मला आपलं म्हणत होते. आणखी काय म्हणाले? नानांना म्हणावं दारू पिऊ नका, कधी ना कधी आपण कंपनी उभा करू. विचार चांगला आहे, पण धोकेही खूप आहेत. म्हणजे अजून लहान आहेस तू. अंगावरच्या कपड्यानिशी ज्याला बाहेर पडावं लागतं त्याला कळतं जीवन म्हणजे काय असतं ते. जा, आराम कर जा.
बिंटू हसला. मी पेपर वाचत पडलो. पहिल्याच पानावर इंदिराजींचा फोटो. मन म्हणालं, या वादळी व्यक्तिमत्वावर एखादा वग लिहायला हवा. बाई टॉप भूमिका करेल इंदिरेची, पण विरोधी गट कसा उभा करायचा बघू, ज्या त्यावेळी होईल सगळं. मटणाचा वास नाकात घुसला तसं आकाताईला म्हटलं, कुणी केलाय बेत? मीच आणलाय आपल्या दोघांपुरतं. बाकी कलाकारांना तुम्ही मालक झाल्यावरती घाला समद्यासनी बोकाड कापून. मी आज मटण खाणार नाही. कामून? लक्ष्मीनं वड्या पाठवल्या ती आऊच्या. खरंच? मग आधी नाही वय सांगायचं. म्या खुईनं मटण व कशाला आणलं असतं मग? दोन्हीही खाऊ, पण त्याआधी थोडंसं पिऊ. ढोसा त्यासाठीच नवं जन्माला आलायसा. प्या, पण एकटं प्या. त्या गुलाब्याला पाजून जेवायला आणू नगासा. कुठं बी हाटेलात खा म्हणावं. जवान तवा वचकारून बघत असतं या सायागत. आकाताईच्या बोलण्याचं मला हसू आलं.